नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी B R Patil. मित्रांनो, हा आवाज तुम्ही जो ऐकताय, अनेक पक्षी, वेगवेगळे पक्षी आणि त्यांचा आवाज कशामुळे, तर झाडांमुळे. इथं अंबरनाथचं हे नेहरू उद्यान खूप महत्त्वाचं उद्यान आणि इथं आता सर्व सुविधा खेळण्याची, मुलांसाठी, लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी क्रिकेट वगैरे. आणि विशेष म्हणजे इथं सिक्युरिटी आहे आणि त्याचं सगळं नियोजन व्यवस्थित आहे. म्हणून मला खूप आनंद वाटला. आपल्या अंबरनाथ शहरासाठी हे खूप मोठं गर्वाचं एक ठिकाण आहे की आपल्या अंबरनाथ शहरामध्ये असं एक उद्यान आहे की जे आपल्या पूर्ण महाराष्ट्रातच नाही पण पूर्ण देशात याचं नाव होईल असे हे उद्यान आहे आणि खूप मला तरी चांगलं वाटतं. मध्ये आपण अजून एक व्हिडिओ घेणारच आहेत, पण या अनेक हजारो पक्ष्यांचा आवाज मला द्यायचा होता आणि म्हणून हा व्हिडिओ मी आपल्याला पाठवत आहे. आपल्याला जर आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा मित्रांनो. प्रत्येक शहरात असं जर उद्यान झालं तर खरंच गारवा येईल संतोष, समाधान येईल आणि प्रत्येक माणूस हा सुखी होईल असं मला वाटतं. कारण इथं येऊन तुम्ही भेट तरी द्या ना, बघा मध्ये जाऊन तुम्हाला विशेष आनंद मिळेल. पक्ष्यांचे तर आवाज मिळतीलच संध्याकाळी, दिवसभरात तर येतातच पक्षी, पण संध्याकाळी त्यांचं हे माहेर घरच झालंय, इथं येतात, सकाळी ते आपापल्या रस्त्याला जातात. ठीक आहे, चला बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय निसर्ग. बाय.